अस्मिता.
धन्यवाद. एक कविता सादर करते. अं, नुकतीच केली त्याच्यामुळे पाठ नाहीये. जंगल. की माणसाच्या आत असावा एखादा ससा, माणसाच्या आत असावा एखादा ससा, आभाळ पडलं म्हणून धावणारा, अगदी छोट्याशा चाहुलीनं सैरभैर होणारा, पण सोबत असावा एखादा कासवही, पण सोबत असावा एखादा कासवही, हळूहळू का होईना पण मार्ग काढणारा. माणसानं व्हावं एखादं हरिण, माणसानं व्हावं एखादं हरिण, मृगजळा मृगजळाच्या मागे लागणारं, पण असू द्यावं एक सायाळही, विश्वासघात झाल्यावर घायाळ करणारं. त्यानं व्हावा मोर घनघोर पावसात, त्यानं व्हावा मोर घनघोर पावसात, मंत्रमुग्ध करून टाकावा मळा, आणि वेळ आली तर वाघ होऊन चिरून टाकावा एखादा गळा. त्यानं सगळ्यांकडून थोडं थोडं शिकत जावं, त्यानं सगळ्यांकडून थोडं थोडं शिकत जावं, त्यानं निसर्गासोबत निसर्गासारखंच होत जावं. त्यानं करावा चिवचिवाट फोडावी डरकाळी, त्यानं करावा चिवचिवाट फोडावी डरकाळी, त्यानं करावा स्वतःचा शेवट हत्तीसारखा निर्भीडपणे झाडाखाली. त्यानं सगळं स्वीकारावं राजा होणं आणि रंक सुद्धा, त्यानं सगळं स्वीकारावं राजा होणं आणि रंक सुद्धा, त्यानं टाकावी आपली कात आणि जपावे आपले पंख सुद्धा. आणि माणूस कधी काळी जंगलात राहत होता, आणि माणूस कधी काळी जंगलात राहत होता, म्हणून माणसाने लावावं स्वतःच्या आत एक जंगल सुद्धा, एक जंगल.